मी सिंधुदुर्गामध्ये स्थानिक निवडणुकांमुळे महायुतीमधला वाद टोकाला गेलाय. दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे असं रवींद्र चव्हाण म्हणाले होते. यावर युतीबद्दलचं वक्तव्य ही धमकी असल्याचं निलेश राणे म्हणाले. तर विचारधारेवर झालेली युती कायम राहील असं उपमुख्यमंत्री शिंदेंनी म्हटलंय.
शिवसेना भाजप युतीबद्दल रवींद्र चव्हाणांनी केलेलं वक्तव्य हे धमकी असल्याचा दावा निलेश राणेंनी केलाय. सिंधुदुर्गच्या मालवणमध्ये भाजप नेत्याच्या घरावर निलेश राणेंनी धाड टाकली होती. यावेळी भाजप नेत्याच्या घरात पैशांची बॅग सापडल्यानं भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेतलं वातावरण तापलं होतं. त्यानंतर रवींद्र चव्हाण यांनी थेट युतीवरूनच इशारा दिला होता.
निलेश राणे म्हणतात की रवींद्र चव्हाणांचे लोक पैसे वाटतायत.
एक मिनिट थांबा जरा, एक मिनिट. दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे, मी नंतर उत्तर देईन. चला, खोटं आहे, ठीक आहे.
त्यांचा कुठेतरी राग दिसतोय या जिल्ह्यावर तरी, आमच्या कुटुंबावर तरी, किंवा काहीतरी त्यांचं वैयक्तिक दिसतंय, काहीतरी पर्सनल वॉर दिसतोय आणि आम्ही पर्सनल वॉर राजकारणात कोणाशीच करत नाही.
दोन तारखेपर्यंत युती टिकवायची आहे, त्यानंतर मी बोलेन, याचा अर्थ काय काढायचा?
ही धमकी आहे. म्हणजे धमकी द्यायची तर सरळ द्या ना, सरसकट सगळ्यांना. कोडवर्डमध्ये धमकी नसते. मी सन्माननीय फडणवीस साहेबांचा टाइम देखील मागणार आहे निवडणूक झाल्यानंतर.
युतीवरून रवींद्र चव्हाणांनी केलेल्या वक्तव्यावर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनीही नाराजीच्या सुरात प्रतिक्रिया दिली आहे. पुढे युती टिकवायची की नाही हे रवींद्र चव्हाणांनाच विचारा असं श्रीकांत शिंदे म्हणाले. तर विचारधारेवर झालेली युती कायम राहील असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलंय.
दोन डिसेंबर पर्यंत युती टिकवायची रवींद्र चव्हाण म्हणाले. दोन दोन डिसेंबर पर्यंत.
मी मला माहिती नाही ते काय बोलले, मला माहिती नाही. हा, मग त्यांना विचारा, त्यांना पुढे पण टिकवायचे का?
बघा, ही युती बाळासाहेबांनी, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी साहेबांनी ही विचारांवर, विचारधारेवर युती झालेली आहे. आणि आता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे एनडीएचं सरकार सुरू आहे. त्यामुळे ही आमची युती फार पूर्वीपासून एक विचारधारेवर युती झालेली आहे आणि ही युती कायम राहील.
रवींद्र चव्हाणांनी युतीवरून केलेल्या वक्तव्यावर भाजप नेत्यांनी सावध प्रतिक्रिया दिली आहे. तर उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या सेनेला यूज अँड थ्रो केलं जाईल असा दावा केलाय.
याबाबत याबाबत आपण कसं बघतो?
तो तो स्लिप ऑफ टंग असू शकतो. रवींद्रजी चव्हाण या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश आणि यशस्वी नेतृत्व त्यांच्या ठाई आहे. आता बोलताना चुकून बोललं गेलं असेल त्याचा त्याला गांभीर्याने घ्यायची गरज नाही.
मला वाटतं दोन तारखेपर्यंत भांडणं करू नका, आपसात काही वाद करू नका असा त्याचा अर्थ आहे. कारण आता सध्या आम्ही काही ठिकाणी एकमेकांच्या विरोधात लढतो आहोत आणि म्हणून काही ठिकाणी टीका टिप्पणी होते आणि म्हणून त्यांनी सांगितलं की बाबा दोन तारखेपर्यंत की आपण भांडू नका, हा त्याचा म्हणण्याचा निश्चित अर्थ असेल.
दो दिसंबर तक हमें युति कायम रखनी है, उसके बाद हम जवाब देंगे. क्या
मतलब यूज अँड थ्रो.
अभी वो थ्रो करेंगे तो कितने दूर तक जाएगा पता नहीं.
सिंधुदुर्गामध्ये रवींद्र चव्हाणांमुळे युती तुटली असा आरोप निलेश राणेंनी केलाय. परवानगीसह भाजप कार्यकर्ता विजय केनवडेकर यांच्या घरामध्ये गेलो असं स्पष्टीकरण सुद्धा निलेश राणे यांनी दिलं. आरोपीचा पाठलाग केला म्हणजे केस माझ्यावर होणार का असा सवाल देखील त्यांनी केलाय.
सिंधुदुर्गात घरात अनधिकृतरित्या शिरल्याचा आरोप करणाऱ्या विजय केनवडेकरांवर निलेश राणेंनी पलटवार केलाय. परवानगीसह घरात शिरलो, अनधिकृतरित्या कसं म्हणता, असा सवाल निलेश राणेंनी केनवडेकरांच्या आरोपांवर केलाय.
या ठिकाणी निलेश राणे साहेब खाली शूटिंग करत वरती आले, माझ्या प्रांगणातून शूटिंग करत वरती आले, माझ्या निवासस्थानामध्ये त्यांनी अनधिकृतपणे प्रवेश केला आणि त्याचबरोबर माझ्या बेडरूममध्ये पण गेले.
परवानगी मागून आत गेलो, ज्यांनी दरवाजा उघडला त्यांनी मला थांबवायला पाहिजे होतं, ते उलटं म्हटले या, बसायलाही सांगितलं. मी बसलो नाही तो भाग वेगळा. मग अनधिकृत कसं? चा एक नाही दोन तीन वेळा मला बोलले आपण बसा आपण बसा, पण ज्या कारणासाठी मी गेलो होतो तिकडे बसणं काही बरोबर नाही.
रवींद्र चव्हाणांच्या जवळच्या लोकांनी गाडी, घर, सोन्याचं बुकिंग करून ठेवल्याचा आरोप निलेश राणेंनी यावेळी केलाय.
म्हटलं साहेब, हे माझ्या के के बिल्डरच्या बिझनेसमधले पैसे आहेत, तुमचा गैरसमज असेल तर नाही, त्याचा तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. त्या ह्याला पूर्णपणे उत्तर द्यायला मी बांधील आहे. माझ्याकडे एवढी थोडी तोडकी रक्कम मला ठेवणे आवश्यक आहे. हातावर मोलमजुरी करणाऱ्या, काम करून घेणाऱ्यांना मला पैसे द्यावे लागतात. मी ते सिद्ध करून शंभर टक्के दाखवीन.
रवी चव्हाण साहेबांच्या जवळ जेवढे जेवढे आहेत त्यांनी बुकिंग करून ठेवली आहे गाडीची, घरांची, सोनं किती घ्यायचं, फिरायला कुठे जायचं, मग ते फ्लाईटमध्ये परदेशात कुठल्या कुठल्या देशात आपण जाऊ शकतो, ते आपले बँक बॅलन्स जमवत आहेत, आपलं कपाट भरत आहेत.
दरम्यान सिंधुदुर्गात नको होती म्हणून रवींद्र चव्हाणांनी युती तोडल्याचा निलेश राणेंनी आरोप केलाय. तर आमच्या कुटुंबात कुठलाही वाद नसल्याचं म्हणत नितेश राणेंनी केलेल्या टीकेवर निलेश राणेंनी उत्तर दिलंय.
आम्हाला निर्णय घ्यावा लागला आणि हे रोज टंगवायचे, आज उद्या बघू, परवा बघू, मग ह्यांचे कोणतरी बाहेरचे येणार, आतमधले येणार, आजूबाजूचे येणार, आम्ही काय सगळ्यांना भेटत बसायचं की काय? पण स्थानिक पातळीवर ही युती तुटलेली नाही. एकाच व्यक्तीबद्दल, एकाच व्यक्तीमुळे ही युती तुटली, त्यांचं नाव मी तुम्हाला सांगितलं. आमच्या कुटुंबात तसं काही नाही. आम्ही तेवढी मॅच्युरिटी ठेवतो की कुठेही आम्ही प्रोफेशनली जिथे आम्ही आहोत तिथे शंभर टक्के राहावं, तिथे कुठेही तडजोड होता कामा नये. आणि तसं काय होणार सुद्धा नाही आणि तसं काय नाही आहे. माझा बघा, माझा हा सगळा विषय करण्याचा भाग हा.